पाणी माणसाचं अंतःकरण शुद्ध करतं म्हणतात आणि वाळू मात्र माणसा माणसात दुही पेरते. इंदापूर दुसऱ्या क्रमांकाचा सिंचनातला तालुका असला तरी जसं हे निरेचं काठ कोरडं पडलेलं आहे तशीच माणसांची मनंसुद्धा कोरडी ठाक पडलेली आहेत का, असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. कारण इंदापूरचा निराकाठ गेल्या काही वर्षांपासून अस्वस्थ आहे. इथं वाळूच्या वर्चस्वाची लढाई असते, कधी राजकारणाची लढाई असते आणि या वर्चस्ववादाच्या लढाईतून माणसांचा जीव घेण्यापर्यंत लोकांची मजल जाते. दोन दोन गट, दोन दोन टोळ्या, दोन दोन राजकारणाचे गट यातून लोक भरडली जात आहेत याची माहिती असूनही इथली अस्वस्थता कायमच राहते. काल इंदापूर तालुक्यातल्या निरवांगी परिसरातील ही घटना, उत्तम जाधव या खोरोचीतीलच माणसाचा खोरोचीतीलच काही जणांनी आम्हाला आमच्या टिप्पा देतो, आमच्या दुश्मन असलेल्या लोकांना मदत करतो, तुला लई मस्ती आली का असं म्हणत लोखंडी कोयते आणि लोखंडी तलवारीने डोक्यावर, पाठीवर आणि पायावर वाय वार केल्यानंतर दवाखान्यात उपचार घेत असताना उत्तम जाधव या व्यक्तीचा मृत्यू झाला. या खून प्रकरणी पोलिसांनी चोवीस तासाच्या आत राजू भाळे आणि त्याच्या इतर साथीदारांना अटक तर केली, पण प्रश्न मात्र कायम आहेत. अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार काय म्हणाले ते आपण ऐकूयात.
तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या गावामध्ये दोन गटातील वर्चस्ववादाच्या आणि श्रेयवादाच्या लढाईतून एक खुनी हल्ला वालचंदनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत निरवांगी गावाच्या हद्दीमध्ये झालेला आहे. यामध्ये या हल्ल्यात उत्तम जालिंदर जाधव वय चौतीस वर्ष यांचा त्या हल्ल्यामध्ये दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे. या प्रसंगी या खुनाच्या अनुषंगाने शामराव जालिंदर जाधव यांनी वालचंदनगर पोलीस स्टेशन येथे रीतसर खुनाची फिर्याद दाखल केलेली असून वालचंदनगर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी राजकुमार डुंगे व त्यांची टीम तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे संकपाळ सहाय्यक पोलीस निरीक्षक व त्यांची टीम यांनी यातील आरोपींचा शोध घेऊन भिगवण ते राशीन रोडवरून हैदराबादकडे पळून जात असलेल्या आरोपी नामे राजेंद्र उर्फ राजू भाडे, नाना भाडे, रामा उर्फ रामदास भाडे, शुभम उर्फ दादा पाटोळे आणि स्वप्नील उर्फ बालाजी वाघमोडे या पाच आरोपींना शिताफीने ताब्यात घेतलेला आहे. आणखीही काही आरोपी याच्यामध्ये पोलिसांना पाहिजे आहेत. या दोन्ही गटामध्ये खोरोची या गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून यांच्यामध्ये अंतर्गत वर्चस्वाची लढाई आहे, ज्यामुळे या दोन्ही गटातील काही गुंड लोकांवर गुन्हे दाखल आहेत. यावर वेळोवेळी प्रतिबंधात्मक कार्यवाहीही पोलीस विभागाकडून करण्यात आलेली आहे. यातील राजेंद्र उर्फ राजू भाळे या सन दोन हजार तेवीसमध्ये एम पी डी ए कायद्याअंतर्गत त्याला स्थानबद्ध करण्यात आलेलं होतं. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशाने त्याला स्थानबद्ध करण्यात आलेलं होतं. तथापि त्यांनी माननीय उच्च न्यायालयातून ती ऑर्डरवर स्टे घेऊन तो त्यातून बाहेर आलेला होता. बाहेर येऊन सुद्धा यांच्या कुठल्याही ॲक्टिव्हिटी कार्यवाह्या थांबलेल्या नाहीत आणि यांनी उत्तम जालिंदर जाधव याच्यावर निरवांगी गावाच्या हद्दीमध्ये तो जे सी बीच्या चालकाला डब्बा नेण्यासाठी जात असताना त्याच्यावर लोखंडी कोयते, लोखंडी तलवारी, त्याच्यासोबतच दगड उचलून त्याला गंभीर जखमी केलं होतं. ते अकलूज येथे उपचाराकामी त्यांना दाखल करण्यात आलेलं होतं.
घटना इथेच पूर्ण झालेली नाही. उत्तम जाधव यांना मारण्याच्या अगोदर याच खोरोची गावामध्ये गोळीबाराची देखील घटना घडलेली आहे. एका जणावर गोळीबार करण्यात आला असून इंदापूर पोलीस ठाण्यातही याचा गुन्हा दाखल आहे. याही गुन्ह्यात यातीलच काही आरोपी आहेत. नेमकं काय घडतं आहे आणि सामाजिक अस्वस्थता का होती आहे हे शोधण्याची खरंच गरज आहे.
यासोबतच राजेंद्र उर्फ राजू भाळे यांनी इंदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा याच घटनेच्या पुढे मागे यातील इतर काही साथीदार जे आहेत आणि इतर जे काही विक्टीम आहेत त्यांच्यावर सुद्धा पिस्टल उगारली होती आणि फायरिंगच्या प्रयत्नात तो होता. तर त्या अनुषंगाने इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा खुनाचा प्रयत्न आणि आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. हे सर्व आरोपी पुणे, सातारा, सोलापूर आणि अहिल्यानगर या भागामध्ये यांच्यावर विविध गुन्हे दाखल आहेत.